सर्वत्र दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात होता. डोंबिवलीमध्ये देखील विविध ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या दहीहंडी उत्सवाला अलोट गर्दी पाहायला मिळाली. डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या दहीहंडी उत्सवात देखील गोविंदा पथकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. भाजपचे शैलेश धात्रक यांच्या दहीहंडी उत्सवात अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला.
द्वारकामाई गोविंदा पथक, द्वारकामाई गोविंदा पथक डोंबिवली नाही आहे का? ऋषिकेश केने, साई समर्थ गोविंदा अयोध्यगाव, आजदेगाव आहे ना? निखिल म्हात्रे, साई गोविंदा पथक कुंभार खानपाडा. निखिल म्हात्रे नाही. अशोक जाधव, समता सेवा कल्याण पूर्व. ओके.
व्हॉट्सअप केलं का मी? व्हॉट्सअप ते स्वातीला पाठव.
साहिल भोईर, आई गावदेवी गोविंदा पथक वडवली आहे ना? ओके.
पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे.